संपूर्ण महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची शेती पूर्णपणे खरेदी गेल्याने शेतकरी अतिशय संकटात आहे. त्यामुळे शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार पश्चिम विदर्भ संपर्क नेते खासदार अरविंद सावंत आणि पश्चिम विदर्भ समन्वयक अरविंद नेरकर यांच्या सूचनेनुसार वर्धा जिल्हा संपर्क प्रमुख रमेश जाधव आणि जिल्हा प्रमुख आशिष पांडे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आर्वी विधानसभा ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हंबरडा मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चामध्ये शेतकरी कर्जमुक्ती तसेच ओला दुष्काळ जाहीर करण्याची प्रमुख मागणी करण्यात आली. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे या आंदोलनाला मार्गदर्शन केले. मोर्चादरम्यान हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्यात यावी आणि शेतकरी कर्जमुक्त होण्याची मागणी जोरदारपणे मांडण्यात आली. सर्व पदाधिकारी आणि शेतकरी बांधवांना तातडीने संपर्क साधून पुढील आंदोलनाचे नियोजन करण्यात आले आहे. maharashtratv24 करिता संतोष देशमुख, वर्धा.
मागच्या विधानसभेच्या वेळेस म्हणजे या सन्मान्य ज्या विद्यमान जे मुख्यमंत्री आहेत ते विरोधी पक्षनेता असताना किंवा निवडणुकीच्या काळात त्यांनी कर्ज मुक्ती आम्ही देऊ आणि शेतकऱ्याच्या जोरावर आणि शेतकऱ्यांना खोटारडं सांगून म्हणजे आम्ही कर्जमाफी करूच या उद्देशानं सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या तोंडावरचे पानं पुसले. म्हणजे विषय असा आहे का त्यांनी सांगितलं आम्ही कर्जमाफी देऊ, लाडकी बहिणीला एकवीसशे अरब बरेचसे प्रकरण आहे, आता वोट चोरीचंही प्रकरण पुन्हा त्यांचं समोर आलं आहे. पण महत्त्वाचा विषय आहे का शेतकरी कर्जमुक्तीचा विषय हा आम्हा शिवसैनिकांसाठी महत्त्वाचा आहे, कारण की आम्ही सगळे घटक जे घटक आहोत आम्ही बांध्यावरचे शेतकरी सगळे शेतमजूर लोक या पक्षात किंवा या महाराष्ट्रात सगळ्याच घटक पक्ष आज त्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम या सरकारनं केलं आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धवजी साहेब यांच्या वतीनं आम्हा सगळ्या शिवसैनिकांना एक आदेश होता की हंबरडा मोर्चाच्या माध्यमातून या सरका सरकारला कर्जमुक्तीसाठी तुम्ही त्यांना वेठीस धरा, पण हे वेठीस धरण्यासारखं नाही, यांना यांच्या पार्श्वभागावर लात मारण्याचं काम आता थोड्या दिवसानं करावं लागेल की काय असं आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून सांगतो. कारण की विषय असा आहे का हे लोक सुधारणारे नाही आहे, हे शेतकऱ्यांना कधीच न्याय देऊ शकत नाही असं वाटते. तुटपुंजी मदत दिली, आम्ही हेक्टरी पन्नास हजार मागितले, यांनी हेक्टरी सतरा हजार रुपये जाहीर केले. रखडलेल्या ते जे खरड रखडलेले रखडलेले जे शेत आहे त्या एन डी आर एफ मार्फत तीन लाख सत्तेचाळीस सत्तेचाळीस हजार रुपये नगदी आणि ते एन डी आर एफचं निकष असं ठेवलं का तो शेतकरी पूर्णच करू शकत नाही. म्हणजे सगळ्या ज्या योजना काढतात सगळ्या शेतकऱ्यांच्या दिशाभूल करणाऱ्या योजना आहे. म्हणून आम्ही ह्या निदर्शनी आज आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आर्वी विधानसभेच्या वतीनं केलं. त्यात आमच्या आर्वी विधानसभेचे, कारंजा विधानसभा कारंजा तालुक्याचे, आष्टी तालुक्याचे समस्त पदाधिकारी इथे एकत्रित होऊन आज निदर्शन आंदोलन केलं. पण यापूर्वी जर कर्जमुक्ती जर झाली नाही तर याच्यापेक्षा तीव्र मग हातात शेतकऱ्यांना रुमणं घेतलं तरी चालेल, काय जे परिस्थिती होईल शिवसेना आपल्या पद्धतीने आंदोलन करेल, याच या तुमच्या माध्यमातून मी सांगू शकतो.
पीक विमा कंपन्यांना हाताशी धरून सरकार जे प्रलोभनं शेतकऱ्यांना देतात त्याबद्दल आपलं मत काय?
हां. सगळं खोटं आहे. पीक विमांना आता पीक विमा पीक विमा जे म्हणतात एक रुपयाचं तर सरकारनं बंदच केलं. आता शासनानं आणि जे शासनानं जे निधी काढलं त्या निधीत पीक विम्याच्या निधीतून म्हणजे पीक विमा पहिले अडतीस हजार चाळीस हजार हेक्टरी भेटायचा, आज शासनाने जे सतरा हजार निधी जाहीर केलं म्हणजे पीक विमा कंपनी पण तेवढं सतरा हजारच देणार आहे. मग त्यांना जे शेतकऱ्यांना जे पीक विमा काढलं त्याचं काय झालं? म्हणजे सगळं अदान्याच्या आणि अशा धनाढ्य लोकांच्या घशात टाकण्याचं काम ह्या सरकार करत आहे.
आम्ही शेतकरी आहोत आणि कर्जमाफी यांनी काय केलं, विधान परिषदेच्या जेव्हा जाहीरनामा केला होता भाजप पक्षाच्या कडून मुख्यमंत्र्यांना, त्यावेळेस यांनी सांगितलं आम्ही श शेतकऱ्याची कर्जमुक्ती करू, सात बारा कोरा करू, पण यांनी आतापर्यंत केलेला नाही.
ते आपलं मनोगत व्यक्त आहे.
दुसरी गोष्ट अशी का आताही तरी त्यांनी ते अतिवृष्टीचं जे दिलं त्यात त्यांनी ह्या भाषा वापरली ते बुवा शेतकऱ्याला कर्जमुक्ती म्हणून. फक्त त्यांनी एकच सांगितलं का बुवा एक सतरा हजार रुपये देऊ, याचं देऊ, असं कर आणि तुझे लोन आहे जे कर्ज आहे शेतकऱ्यावर ते स्थगित करू किंवा पुनर्गठन करू, हेच सांगितलं. पण असं नाही म्हटलं त्यात का आता बुवा कर्ज बुवा सातबारा कोरा करून टाकू आम्ही शेतकऱ्याचं, हे त्यात अजूनही शब्द त्यांनी वापरले. अशी चारशे वीस पराग दाखवून राहिले सरकार, त्याच्यामुळं काही याला जोडे मारण्याचेच दुसरं काहीच नाही आहे.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.